iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
अखेर मनसेच्या मागणीला यश, वासिंद ग्रामपंचायतीकडून पन्नास टक्के कर्जमाफीची अंमलबजावणी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ठाम पाठपुराव्यामुळे अखेर वासिंद ग्रामपंचायत येथील नागरिकांना पन्नास टक्के कर्जमाफीचा दिलासा मिळाला आहे. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने काढलेल्या निर्णयानुसार ग्रामपंचायत कार्यालयाने ठराव मंजूर करूनही त्याची अंमलबजावणी होत नव्हती. याबाबत मनसेने आक्रमक भूमिका घेत थेट गट विकास अधिकारी, पंचायत समिती शहापूर यांच्याकडे तक्रार दाखल करू व वासिंदमधील नागरिकांना सोबत घेऊन न्याय हक्कासाठी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाने तातडीने दखल घेतली. त्यानुसार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टप्प्याटप्प्यातील थकीत कर भरणा सवलतीत बदल करून थेट पन्नास टक्के कर माफी लागू करण्यात आली. या निर्णयामुळे घरपट्टी व अन्य करारांबाबत नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वासिंद शहराच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे तसेच उबाठा पक्षाचे उपतालुका प्रमुख संजयजी सुरळके यांच्या पुढाकारामुळे शासनाच्या या योजनेचा लाभ प्रत्यक्षात नागरिकांपर्यंत पोहोचला आहे. याप्रसंगी मनसेचे उपतालुका अध्यक्ष हर्षल अस्वले, वासिंद शहराध्यक्ष अमोल बोराडे, उपाध्यक्ष कुणालजी पांडव, विकास तांगडे, ज्येष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत भोईर, हरीश गवळी, गणेश ठाकरे, विजय नागरे तसेच सुज्ञ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या यशस्वी प्रयत्नाबद्दल वासिंद परिसरात मनसेचे व संजयजी सुरळके यांचे नागरिकांकडून आभार व्यक्त करण्यात येत असून मनसेने पुन्हा एकदा सामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी ठामपणे लढा दिल्याचे चित्र दिसून येत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
सगळ्यांनी जो हे सांगितलंय पन्नास टक्केचा अर्थ सूट सांगितलाय. आता तुमची ग्रामपंचायत आणि तुमचा निर्णय जर स- सवलतीचा अर्थ सूट घेत नसेल तर त्याला जबाबदार कोण? शासन?
संजय, मी काय बोलतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना
तुम्ही काय
ते काय म्हणता ऐका आता, ते ठीक आहे तुमचं
फोन लावा ना आता.
सूट या शब्दाचा
ऐकलं. अमोल अमोल ऐकलं,
व्हिडिओचं पत्र आहे.
व्हिडिओचं पत्र आहे.
मग मग काय विषय?
ऐक ना, पुढे आता हे त्याच्यामध्ये काय लिहिलं बघा.
अहो झालेला वाचून चालणार
साहेब नका
जाऊ द्या
आहे.
साहेब, सरपंच साहेब ऐका ना.
ऐका ना, ऐकून तर घ्या. अरे तुम्ही वाचन केला शासन निर्णय, बाकीचे आले त्यांना पण पाहू दे ना.
न- नाही, सरपंच साहेब नाही, तो विषयच
शब्दाशी खेळ काय करता आता
मला बोलायला देतो नाही तर
नाहीये.
शब्दाचा खेळ झाला सगळा, याला काय अर्थ आहे?
मला तर बोलू दे.
सरपंच साहेब सगळं मान्य आहे, सगळं
ते त्यांना त्यां-
अमोल जरा ऐकतो का
तुमचं मान- साहेब ऐका
अमोल अमोल
तू?
ना, मी काय म्हणतो, ऐका
मग
त्यांना बोलू दे ना,
ना.
बोलू दे ना मला.
त्यांनी जे काय आणले त्याच्या बोलू दे.
बोला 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 बोला
बोलू दे, बोलू दे त्यांना, बोलू दे. तू तुझं म्हणणं मांडलं, मला समजलं, मग मला तर पुढे बोलू दे.
साहेब बोला तुम्ही.
बोला बोला.
आणि त्यामध्ये त्या- त्यांनी पुढे असं म्हटलंय, सदर सवलतीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतच्या उत्पन्नात झालेली कोणतीही घटीची शासनाकडून भरपाई देण्यात येणार नाही.
शंभर टक्के
नाही बरोबर. हे एक मिनिट साहेब,
म्हणजे ते ते बघा
वसुली कोणाकडे
साहेब
शासन
होणार आहे?
साहेब साहेब एक मिनिट.
निर्णय कसा आहे.
याचा अर्थ याचा अर्थ ती सूटच आहे ना,
म्हणजे जर गावाचं काही
एक मिनिट, बरोबर आहे.
याचा अर्थ ती सूटच आहे ना, भरून देणार याचा अर्थ सूट आहे ना, त्यांनी स्पष्ट उल्लेख केलाय ना. म्हणजे जर कुठला नुकसान होणार नसेल तर ते कसे लिहून देतील? याचा अर्थ ती सूटच आहे पन्नास टक्के. सोपा विषय.
आता अजून एक पुढची गोष्ट सांगतो. एक मिनिट
आणि ते आपली जबाबदारी आहे सर्वांची.
इथं सवलत देऊन आणि म- पैसे घेऊन माझं वैयक्तिक अ, लाभ नाहीये, मी गावाच्या विकासाच्या आणि याच्या संदर्भात करतोय.
भाई, भाई एक मिनिट.
हा
जे नुकसान होईल ते गावाचं होईल, हे लक्षात घ्या. या जबाबदारीनं सांगतोय.
शंभर टक्के शंभर टक्के. पण साहेब साहेब
त्यामुळं त्यामुळं
नाही, तुम्ही बोलले एकदा
ओ साहेब,
तुम्ही तुम्ही
दोन वर्ष
मागे जाऊ आपण, ते बोलता ते मान्य आहे आम्हाला.
तुम्ही तुम्ही माझं काहीच म्हणणं नाही. मला काय तिकडनं शासनानं मला जर सवलत दिले, त्या शब्दाचा स्पष्ट उल्लेख केला, ते बोलले पन्नास टक्के माफ द्या, तर मी माफी करीन, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
माफ
पण तुम्ही तसा पत्रव्यवहार केलाय का?
एक पत्रव्यवहार आत्ताच एक करा, आताशी ह्या शिष्टमंडळाचा संदर्भ ठेवा, तुमचं एक पत्र द्या मला.
आम्ही पत्र लगेच देतो.
हे ना पत्र नाही पण.